शरीराने जवळ असून मनाने लांब असण्यापेक्षा शरीराने लांब असताना सुद्धा मनाने जवळ असणं गरजेचं नाही का डॉक्टर? माझा एक 33 वर्षाचा पेशंट मुलगा हे वाक्य बोलला आणि मी विचार करायला लागले की अरे, हा असं कसं बोलतोय? कारण आपल्यासारखे ट्रॅडिशनल लग्न संस्थेतून जाणारे लोक long distance relationship वगैरे समजून घ्यायला थोडे बिचकतात. आपल्याला रोजच्या रोज घरी एकमेकांबरोबर राहणारी जोडपीच फक्त नॉर्मल वाटतात. पण आताचं हे जनरेशन करिअरसाठी म्हणा किंवा इतर काही कारणांनी एकमेकांपासून शेकडो किलोमीटर दूरसुद्धा सहज जातात आणि तरीही ते खूप क्लोज असतात असंही दिसतं. तो म्हणतोय त्यात काही खरं चूक नाही, कारण आपणही आजूबाजूला अनेक जोडपी पाहतोच की जी वर्षानुवर्षे एकत्र असतात पण मनाने मात्र शेकडो किलोमीटर दूर असतात. एका घरात राहून त्यांचं संभाषण नसतं, त्यांचं प्रेम नसतं, एकमेकांसाठी काही वाटत नसताना फक्त समाजासाठी ते एकत्र एका घरात राहून एक पोस्टल ॲड्रेस शेअर करत असतात. मग या जनरेशनची ही जी लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपची नवीन पद्धत आहे, करिअरसाठी इतर कारणांमुळे लांब राहूनसुद्धा ते एकमेकांचं नातं नीट सांभाळत असतील, एकमेकांना समजून घेऊन एकमेकांना प्रोत्साहन देत असतील आणि त्यात ते खुश असतील, त्यांना ते व्यवस्थित जमत असेल, तर आपणही थोडं त्यांना समजून घ्यायला पाहिजे, नाही का?